एवढ्या लोकांचे ॲडमिशन करायला तू काय कुठल्या शाळेचा प्रिन्सिपॉल आहेस ॲडमिशन करायला? तुझं शिक्षण किती, तू बोलतोस किती? तो जो लोअर परळचा प्लॉट आहे त्याच्यावर पार्क गाड्या पार्क केल्या जातात, त्याचे पैसे कोण गोळा करतं? त्याचे धंदे कोणाचे आहेत ते पैसे गोळा करायचे? याच आमदाराच्या भावाचे आहेत ना. जो प्लॉट या लोकांनी खाल्लेला आहे, शाळेचा प्लॉट, आज शाळेसाठी समस्त वरळीकरांना वन वन फिरावं लागतं. जो शाळेचा प्लॉट गिळंकृत करण्याचा प्रयत्न या लोकांनी केला आहे तो प्लॉट सोडवणार आणि शाळेचं भूमिपूजन करणार. नाही, मला असं वाटतं ज्या लोकांना आत्ता अजून महाराष्ट्र भवन बांधता आला नाही, तेलुगू भवन काय बांधून देणार? तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहणार राहता येणार आहे, तुमची गरिबी दूर होणार आहे. महिन्याला पंधराशे रुपये कोणी आयुष्यभर देणार नाही तुम्हाला, ही गोष्ट लोकांनाही माहिती आहे की आपण आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. ह्या मताचे लोक आहेत आणि त्यांना ते उभं राहण्यासाठी आम्ही मदत करू.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वीस तारखेला मतदान म्हणजेच लोकशाहीचा मतदानाचा हा उत्सव जनता साजरी करणार असं म्हटलं जात आहे. वीस तारखेला आता एकच दिवस शिल्लक राहिला आहे. प्रत्येक वरईतील उमेदवाराच्या आम्ही मुलाखती घेतोय. आपण Sandeep Deshpande, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वरई विधानसभेचे उमेदवार यांच्यापर्यंत आलेलो आहे. प्रत्येक उमेदवाराची चाचपणी ही जनता करते. या या व्हिडिओच्या माध्यमातून, ह्या बातमीच्या माध्यमातून प्रत्येक उमेदवाराला आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. संदीपजी, स्वागत आहे आपलं. महत्त्वाचे प्रश्न, वरईकरांचे प्रश्न. तुम्हाला मतदान वरईकरांनी का करावं? प्रत्येक उमेदवार म्हणतो मला निवडून द्या, तुम्हाला का निवडून द्यावं सांगा.
पहिली तर सर्वात महत्त्वाची गोष्ट अवेलेबिलिटी. मी ज्या पद्धतीने लोकांसाठी अवेलेबल आहे, लोकांसाठी ॲक्सेसिबल आहे, मला लोकं डायरेक्ट फोन करू शकतात, माझ्यापर्यंत डायरेक्ट पोचू शकतात, ही एकमेव गोष्ट आहे जी या दोघांमध्येही नाही आहे उरलेल्या. त्यामुळे लोकं मला मतदान करतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नुसतेच नारे नाही दिले, आम्ही विजन ठेवलं लोकांपुढे की काय समस्या आहेत, त्याची सोल्युशन्स काय असू शकतात आणि ते कशा पद्धतीने सोडवले जातात. अगदी खरं सांगायचं तर निवडून आल्यानंतर शंभर दिवसात पहिले दोन कामं कुठली करायची हे सुद्धा आम्ही ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काम जे आहे ते पोद्दार हॉस्पिटलचं अत्याधुनिकीकरण हे आम्ही करणार आहोत पहिल्या शंभर दिवसात. आणि दुसरं, जो प्लॉट या लोकांनी खाल्लेला आहे, शाळेचा प्लॉट, आज शाळेसाठी समस्त वरळीकरांना वन वन फिरावं लागतं. जो शाळेचा प्लॉट गिळंकृत करण्याचा प्रयत्न या लोकांनी केला आहे तो प्लॉट सोडवणार आणि शाळेचं भूमिपूजन करणार.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
संदीपजी, महत्त्वाचा प्रश्न, Worli फार मोठा मोठं क्षेत्रफळ आहे वरळीचं. आपला हा विधानसभा ही खूप मोठी आहे. मध्यमवर्गीय, श्रीमंत, गोरगरीब, अगदी गरीबात गरीब पण माणूस वरळीत राहतोय. काय काय काम कराल वरळीकरांसाठी? आज वरळीकर त्याच अपेक्षेने किंवा ते सर्व पाहूनच कुठल्या उमेदवाराला हव्या त्या उमेदवाराला मतदान करणार आहेत. सांगा काय प्रश्न आहेत आणि तुम्ही कसे सोडवणार?
निश्चित आज तुम्हाला बघा, रोजगाराचा खूप महत्त्वाचा विषय आहे. आज वरळीसारख्या ठिकाणी फिनिक्स मिल आहे, कमला मिल कंपाऊंड आहे, तोडी मिल कंपाऊंड आहे, जे हजारो उद्योग येत आहेत, हजारो ऑफिसेस येत आहेत, पण वरळीकरांना स्वतःलाच नोकऱ्या इथे मिळत नाही. मला असं वाटतं तो महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याच्यावर काम करणं आवश्यक आहे आणि त्याच्यावर निश्चितपणे आम्ही काम करू. हा शेवट रोजगार उपलब्ध झाला तरच तुमचे तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहणार राहता येणार आहे, तुमची गरिबी दूर होणार आहे. महिन्याला पंधराशे रुपये कोणी आयुष्यभर देणार नाही तुम्हाला, ही गोष्ट लोकांनाही माहिती आहे की आपण आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. या मताचे लोक आहेत आणि त्यांना ते उभं राहण्यासाठी आम्ही मदत करू.
संदीपजी, तेलुगू भवन हा विषय चर्चेत आहे आता वरळीमध्ये. तेलुगू समाजाकडून हा या विषयाची चर्चा झालेली आहे. हे तेलुगू भवनसाठी काही आश्वासनं दिली गेलेली आहेत इतर उमेदवारांकडून, काय सांगताय त्याबाबत?
नाही, मला असं वाटतं ज्या लोकांना आत्ता अजून महाराष्ट्र भवन बांधता आलं नाही, ते तेलुगू भवन काय बांधून देणार? नवी मुंबईला महाराष्ट्र भवनचा प्लॉट आहे, यांनी कधी महाराष्ट्र भवन इतके वर्ष सत्तेत असून बांधलं नाही, आता काय बांधून देणार तेलुगू भवन? त्यामुळे निवडणुका आल्या की खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. मध्ये त्या तेलुगू समाजाच्या आमच्या तेलुगू बांधवांना सनविलाला बोलवून पार्टी पण दिली, पण ते आता तेलुगू समाज पण जागृत झाला आहे. त्यांनाही माहिती आहे की आपण खंबीरपणे सन्मान्य राजसाहेबांच्या पाठी उभं राहायचं आहे. जो हिंदुत्वाचा बुलंद नारा करेल त्याच्या पाठी सगळे तेलुगू बांधव उभे राहतील. शेवटी आमचे मराठी आहेत, आता वर्षानुवर्ष इथे राहत आहेत आणि चांगलं मराठी बोलतात, सगळ्यांना मराठी येतं बोलता, त्यामुळे त्यांना अशी आमिष दाखवायची वाटतं हे चुकीचं आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
संदीपजी, राज्य लेवलचा प्रश्न, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ऐवजी आता टीकाकार गुजरात नवनिर्माण सेना असं चिडवत आहेत, काय वाटतं ह्या बाबतीत? असं कसं काय होतंय?
नाही, मुळात असं आहे की बघा, आपल्याला आठवत असेल तर दोन हजार एकोणीसला आदित्य ठाकरेंनी काय नारा दिला होता, केम छो Worli. त्यावेळेला त्यांना गुजराती बांधवांची मतं पाहिजे होती म्हणून तो नारा दिला. आज काय देत आहेत, तेलुगू भवन बांधून देतो.
म्हणजे त्यांना माहिती आहे की आता गुजराती समाज यांच्या पाठी उभा राहणार नाही आहे, त्यांना मतदान करणार नाही आहे. रोज हे लोक त्यांना शिव्या घालतात, त्या व्यापाऱ्यांना चोर बोलतात, त्यामुळे तो काय समाज उभा राहणार नाही आहे. म्हणून मग आता तेलुगू लोकांच्या पाठी लागलेत. उद्या त्यांना कळलं की तेलुगू लोकं पण मतदान नाही करणार आहेत, हे ह्यांनाही सोडतील आणि मग जाऊन तिथे मुसलमान लोकांच्या पाठी लागतील. आज त्यांना माहिती आहे की आपल्याला यांच्या मतांची गरज नाही, आपण मुसलमानांच्या मतांवर निवडून येऊ असा त्यांना कुठेतरी विश्वास वाटतोय, म्हणून मंदिराच्या ऐवजी मस्जिदमध्ये चाललेत.
संदीपजी, वरळीतील आता गाजलेला विषय निशिकांत शिंदे पार्किंग प्लॉट आणि तुमचं आणि शिवसेनेचा आणि निशिकांत शिंदे यांचा सगळा उडालेला हा संघर्ष, खूप चर्चा आहे वरळीत या विषयाची, काय सांगताय?
मुळात मी बघितलं त्यांनी तो प्लॉट आहे त्याच्यावर पार्किंग गाड्या होतात. तो जो लोअर परळचा प्लॉट आहे त्याच्यावर पार्क गाड्या पार्क केल्या जातात. त्याचे पैसे कोण गोळा करतं? त्याचे धंदे कोणाचे आहेत ते पैसे गोळा करायचे? याच आमदाराच्या भावाचे आहेत ना. मग तुम्ही वर्षानुवर्ष तिथे गाड्या पार्क करता आणि तुम्ही म्हणता प्लॉट राखला, आणि मला प्रश्न विचारतात की मी काय एवढ्या लोकांचे ॲडमिशन केल्या. एवढ्या लोकांचे ॲडमिशन करायला तू काय कुठल्या शाळेचा प्रिन्सिपॉल आहेस ॲडमिशन करायला? तुझं शिक्षण किती, तू बोलतोस किती? मला असं वाटतं कोणाच्या तरी ॲडमिशन हे सगळेच जण करतात, कोणाची झाली नाही ॲडमिशन जाऊन दादरला जाऊन कोणाची तरी ॲडमिशन करण्यापेक्षा इथे वरळीत शाळा बांधून द्यायची होती ना, ही यांची अक्कल. आणि म्हणे मी मोफत काय कोणाच्या शाळेची फी भरली, असं भरलेलं काढून दाखवतात. ही यांची संस्कृती आहे, कोणाला तरी जी मदत करायची ते काढून दाखवायची. आम्ही ज्यांना मदत करतो ते आम्ही काढून दाखवत नाही. यांची संस्कृतीच ही आहे की करायचं ते काढून दाखवायचं. त्यामुळे असल्या लोकांबद्दल न बोललेलं बरं.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
संदीपजी, शिक्षणाचा प्रश्न आता त्यावरूनच निघाला. वरळीकरांसाठी शिक्षणाचा प्रश्न निर्माण होतो. बऱ्याच मुलांना इकडच्या दादरला किंवा इतर अन्य ठिकाणी शाळेत जावं लागतं. एक उमेदवार म्हणून किंवा एक कमिटमेंट म्हणून तुम्ही काय सांगाल वरळीकरांसाठी, हा प्रश्न कसा काय सुटवेल? खूप हे चिंताजनक विषय होतो. जेव्हा ॲडमिशनचा का काळ चालू होतो त्यावेळेला पालक त्रस्त असतात. इथे शाळांचं प्रमाण कमी आहे वरळीमध्ये त्या मानाने.
कमी काय नाहीच आहे म्हटलं तरी चालेल. आज जर खाजगी शाळा बघितल्या तर पोद्दार इंटरनॅशनल स्कूल सोडली तर मला वाटतं काय डी वाय पाटील आहे, डी वाय पाटील आणि पोद्दार इंटरनॅशनल, पण त्या सामान्य मध्यमवर्गीय लोकांना न परवडणाऱ्या शाळा आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की तो जो प्लॉट आहे त्या प्लॉटवर पहिल्या शंभर दिवसात भूमिपूजन करून शाळा बांधायचं काम आम्ही चालू करू.
हे मनसे उमेदवार संदीपजी देशपांडे होते.
निवडणुकीसाठी मतदान मला का करावं, मनसेला का मतदान केलं पाहिजे याबाबतही त्यांनी सांगितलं आहे. वरईकरांच्या प्रश्नाबाबत देखील ते बोललेले आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.